नांदगाव मतदारसंघातील छोटे उद्योग व व्यवसाय उभे करून त्यांच्या मार्केटिंगसाठी स्वतंत्र यंत्रणा निर्माण करण्यात येणार आहे. त्यासाठी नांदगाव येथे चार एकर जागेत भव्य प्रकल्प उभारण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना आमदार सुहास अण्णा कांदे व त्यांच्या पत्नी महिला सक्षमीकरणाच्या तालुक्यातील प्रणेत्या अंजुमताई कांदे यांनी दिली आहे. नांदगाव येथे शुक्रवारी सायंकाळी नांदगाव मतदारसंघातील सर्व गण व गटातील महिलांच्या भव्य स्नेह मेळाव्यात कांदे बोलत होते. कळवाडी, सोनज, भालूर, सोकारा, न्यायडोंगरी, नांदगाव शहर व परिसरातील ग्रामीण भागातील सुमारे दोन हजार महिलांच्या झालेल्या या भव्य मेळाव्यात महायुतीच्या भारतीताई पवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. मतदारसंघातील महिलांना स्वावलंबी तसेच स्वतःच्या पायावर उभे करून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पुढील काही महिने आपण सातत्याने प्रयत्न करणार असल्याचे अंजुमताई कांदे यांनी यावेळी प्रतिपादन केले. विविध थरातील महिलांनी आपली मते यावेळी व्यक्त केली. तसेच मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी व केंद्रात मोदींचे हात बळकट करण्यासाठी भारतीताई पवार यांना पुन्हा मतदान करून विजयी करण्याचा निर्धार यावेळी उपस्थित महिलांनी व्यक्त केला. अंजुमताई कांदे, श्रद्धा कुलकर्णी, विद्या जगताप, सविता बागुल, सविता गिडगे, विद्या कसबे, रोहिणी मोळे मोरे, पूजा छाजेड आदी महिलांनी आपली मते यावेळी व्यक्त केली. तसेच मतदारसंघात आमदार सुहास अण्णा कांदे, सौ अंजुमताई कांदे यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या विविध विकास कामांबद्दल गौरव केला. यापुढे त्यांच्या मागे तालुक्यातील समस्त महिला शक्ती पूर्ण क्षमतेने उभी राहील अशी ग्वाही दिली. करा आता.